तर पोलिसांनी नाही कारवाई घेतली तर मी आलो इथं, तर त्या पोरांनी मला दम दिलेला. तर दम असा दिलेला, तुम्हाला आता फक्त झाडाला बांधलेलं आहे, डोंगरामध्ये घेऊन कापून फेकन.
यांना अडचण करणाऱ्या लोकांना
मी सांगतो FIR करा, FIR सुद्धा केली नाही, फक्त NC नोंदली आणि बस पुढे येऊन आम्हाला लगेच त्यांना सोडून दिलेलं आहे. माझी इच्छा अशी आहे, हे समजे गांजाळे गुंजाळे तेवढे नशेबंदीवाले आहेत, यांना इथं धासलपाड्यातून बाहेर काढावा. तरीच मी 8 वाजता परत चौकीत गेलो तर पठाण साहेब म्हणे टाइम नाही मला, तू जा. मला हाकलून दिलेलं आहे बाहेर. मला आत्महत्या करून घेणार आहे दादा, मी काहीच करणार नाही. एंट्रीची बाटली घेईल आणि खूप मरून दिली, इथंच मरून दिली धासल.
प्रशासन द्वारा ये काम करना चाहिए ना कि बाबा देखो यहाँ पे गांजा बिक रहा है, इतने बार कंप्लेन हुआ, पुलिस का कंप्लेन हुई, पुलिस वगैरह की कंप्लेन हुई, कुछ काम ही नहीं करता। एक ही बार में तो एक दिन पकड़ता है, दूसरा दिन छोड़ देता है।
Bhayandar Vasai Virar police, CP police जेव्हापासून मीरा भाईंदर शहरामध्ये लागू झाला तेव्हा जनतेला वाटलं की क्राईम खतम होईल, जनतेला वाटलं की क्राईम कमी होईल, परंतु मीरा भाईंदर शहरामध्ये काही वर्षानंतर म्हणजे आता असा निर्माण झालेला आहे विषय की डाचकुलपाडा असो, माशाचा पाडा असो, काशीगाव असो की घोडबंदर गाव असो, अशा विविध गावामध्ये गांजा विकला जातोय, या ठिकाणी ड्रग्स विकला जातोय आणि या ठिकाणी युवकांचा जो प्रश्न आहे कुठेतरी निर्माण होत आहे आणि यांच्यामध्ये जो कोणी अडथळा करेल त्यांना बेदम मारला जातोय. रात्रीच्या वेळेस या पाची गावामध्ये घोडबंदर गाव, डाचकुलपाडा, माशाचा पाडा, काशीगाव या पाची गावामध्ये रात्रीच्या टायमाला जे आहे खेळ चालतोय, ड्रग्सचा खेळ चालतोय आणि याच ड्रग्स माफिया पुन्हा कोरेक्स माफिया जे आहेत यांना अडचण करणाऱ्या लोकांना बेदम मारतायत. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी.
मी कामाला होतो दादा, मी कामाला होतो. मी कामावरून मी 5,000 मला गावीला जायचं होतं. 5,000 रुपये घेऊन येत होतो. छोटा मोबाईल माझा सॅमसंगचा होता. मी घरी जात होतो. मला डोंगराच्या पलीकडे झाडाला रात्री बांधून मारलेलं आहे, खूप मार लागलेला आहे, पण मी कोणाला दाखवू नाही शकत आहे. ते ठिकाणी मारलेलं आहे त्या लोकांनी. ते टोटल 8 जण होते. तर मी पोलीस चौकीत गेलेलो केस नोंदायला, त्या लोकांनी पठाण साहेब आणि शेख साहेबांनी केस नोंदली नाही माझ्या नावाची, काहीच घेतलं नाही त्यांनी. त्या लोकांनी माझ्या समोर त्यांनी 2 मिनिटं ठेवले, मी आतमध्ये बाहेर निघालो तर त्यांना सोडून दिले वापस. सोडल्यानंतर हे माझ्यासोबत झालेलं असं दुसऱ्यासोबत व्हायला नको पाहिजे दादा, हे माझा विनंती आहे.
किती लोक होते तुला मारणारे?
टोटल माझे 7 जण होते दादा.
तुझं नाव काय सांगशील?
राहुल अशोक पाटील आहे माझं नाव.
काय सांगितलं तुला काशीमिरा पोलिसांनी त्यावेळेस?
त्या दिवस त्या टायमाला सांगितलं, हा आम्ही बघतो तू जा, आम्ही बघतो तुम्ही जा, काहीच नाही. फक्त एक आम्ही सांगतो FIR करा, FIR सुद्धा केली नाही, फक्त NC नोंदली आणि बस पुढे येऊन आम्हाला लगेच त्यांना सोडून दिलेलं आहे.
दुसरं काहीच केलं नाही.
तुझी काय इच्छा आहे, काय केलं पाहिजे?
माझी इच्छा अशी आहे, हे समजे गांजाळे गुंजाळे तेवढे नशेबंदीवाले आहेत, यांना इथं धासलपाड्यातून बाहेर काढावा. हा, हे गरीब अन्याय करतात हे लोक, अन्याय करायला नाही. आम्हाला माझे आई वडील समजे वारलेले आहेत, मी कामासाठी इथं आलेलो आहेत. मला मोजून 10 दिवस झाले नाहीत अजून. 5 दिवस 1000 रुपये महिने खाली एकटाच राहतोय मी इथं भाड्यानं आणि मी इथं काम करतोय. मी मजुरी काम करतो 600 रुपये रोजाने.
जर पोलिसांनी तुझा न्याय नाही केला तर तू काय करशील?
नाही. मला आत्महत्या करून घेणार आहे दादा, मी काहीच करणार नाही. एंट्रलची बाटली घेईल आणि खूप मरून देईल, इथंच मरून देईल धासलपाड्यात आणि नाव पूर्ण नाव काशीमिरा चौकीचं नाव घेणार आहे मी. काहीच नाही. हे गणेश पाटील सोबत बोलून घ्या, माझा मित्र होता. यांना मी आल्यानंतर पोलिसांनी नाही कारवाई घेतली तर मी आलो इथं, तर त्या पोरांनी मला दम दिलेला. तर दम असा दिलेला, तुम्हाला आता फक्त झाडाला बांधलेलं आहे, डोंगरामध्ये घेऊन कापून फेकन, हे असे दम देऊन चालले गेलेले आहेत ते लोक. तरी मी 8 वाजता परत चौकीत गेलो तर पठाण साहेब म्हणे टाइम नाही मला, तुझा मला हाकलून दिलेलं आहे बाहेर, चौकीच्या बाहेर.
काय सांगशील गणेश, काय झालं होतं?
तर आम्ही दोघं जण चौकीत गेलो, त्यानंतर याला दम दाखवला. तर मी पहिला त्यांच्या अगोदर मी शेख साहेबांना कॉल केला. शेख साहेब बोलले की आमच्या कायद्यात जे तेवढं बसणार आहे तेवढं आम्ही केलेलं आहे. मग म्हटलं चालेल, तुमच्या कायद्यात तेवढंच बसलंय तर तुम्ही लिहून द्या मला की तुमच्याने काही होणार नाही. तर ते बोलले की हा, तू ये चौकीत. चौकीत आल्यानंतर बोलतात की तुझ्यावर आम्ही चॅप्टर भरू शकतो. तो ते बोलले की मग मी याला बोललो की दम दिलाय, तर बोलतो तू कसं दम दिला, तर तुम्ही बघा तिकडं. मला असं पाठवून, आम्हाला दोघांना पाठवून ते रिटर्न पाठवलं. तर मी बोललो की मी कोणाकडे जाऊ, तुम्ही बोला. तू बोलतो तू कोर्टात जा.
धाकटुलपाड़ा में जो वातावरण हो गया है, नशे के गंजड़ी लोगों का जो लोगों को, गरीब लोगों को जो तकलीफ हो रहा है, क्या कहेंगे उसके बारे में?
देखिए, मैं आपके चैनल के माध्यम से यही कहना चाहूँगा कि पुलिस प्रशासन से भी ये कहना चाहूँगा कि न्याय होनी चाहिए, गलत सही देखा जाए, जो गलत पाया जाए उसे दोषी ठहराया जाए। लेकिन थोड़ा उल्टा हो जाता है। उल्टा ये होता है कि उनकी सुनवाई हो जाती है और जो इसके जो सच्चाई होती है उसको सुनवाई कम होती है। तो मैं प्रशासन से यही प्रार्थना करूंगा कि सर, आप न्याय वहाँ पे देखिए, इंक्वायरी करिए, सर्वे कीजिए, जो सही है उसको सही ठहराया जाए, जो गलत है उसको गलत बनाया जाए।
और इस जगह पे जो है कहा जा रहा है कि गांजा वगैरह यहाँ पर बिका जाता है, क्या कहेंगे?
देखिए, गांजा भी बिकता है, दारू भी बिकता है, उसके बारे में मैं नहीं कहना चाहूँगा, क्योंकि दारू गांजा बिक रहा है और बिकते रहेगा, उसके लिए हमारी रुकावट नहीं है। हमारी रुकावट वो है कि गांजा पी के, दारू पी के लोगों को तकलीफ न दें। हमारी यही पुलिस प्रशासन से बात करूंगा।
लेकिन गांजा ये सब बिकने से जो है युवकों को तकलीफ होता है, युवकों को जो संस्कार है उसमें कुछ ये हो जाता है, तो क्या कुछ कहेंगे नहीं आप?
अब तकलीफ होती है तो उसके लिए क्या कर सकते हैं? जब उसमें अगर सब मिले हुए रहेंगे तो हम क्या कर सकते हैं? हम तो प्रार्थना ही कर सकते हैं कि भाई ऐसा नहीं होना चाहिए, लेकिन वो रोकने के लिए बड़े लेवल में जब अगर पुलिस प्रशासन भी चाहती है कि रोकने का काम करती है तो उनके लिए बड़े बड़े नेताओं का हाथ होता है, पुलिस को दबाव डाला जाता है कि पुलिस जो है कि ऐसा करे, तो पुलिस के ऊपर दबाव जाएगा नेताओं का, उसमें भ्रष्ट नेता लोग हैं।
ये बच्चे को जो मारा है यहाँ पर, तो उसको अगर न्याय नहीं मिला तो आप क्या करेंगे?
नहीं, अगर ये बच्चे को मारा है, जो इसकी इंक्वायरी किया जाए, क्या सही है क्या गलत है। रात के समय में मैं था नहीं, लेकिन यहाँ पे कैमरा लगा हुआ है। कैमरा में पुलिस प्रशासन से मेरी प्रार्थना है कि कैमरा में चेक किया जाए, गलत को गलत ठहराया जाए और जो सही रहे उसको सही बनाया जाए।
क्या कहेंगे गोपाल जी, आप इस जगह के जो है रहवासी है, स्थानिक भूमिपुत्र हो, आज तुम्हारे एरिया में जो है नशीली पदार्थ जो बेचे जा रहे हैं, क्या कहेंगे?
देखो, ये काम तो पहली बात होना ही नहीं चाहिए। मान के चलिए, जो भी बेच रहा है उसका काम नहीं होना चाहिए। आने वाला फ्यूचर खराब ही हो रहा है। बच्चे बच्चे लोग नशा करेंगे तो उनको तकलीफ ही होगा। लेकिन ये प्रशासन द्वारा ये काम करना चाहिए ना कि बाबा जो यहाँ पे गांजा बिक रहा है, इतने बार कंप्लेन हुआ, पुलिस का कंप्लेन हुई, पुलिस वगैरह की कंप्लेन हुई, कुछ काम ही नहीं करता।
ए जरा थांब रे.
एक ही बार में तो एक दिन पकड़ता है, दूसरा दिन छोड़ देता है। फिर इसके लिए हम लोग तो कुछ कर ही नहीं सकता ना। हम लोग बोल सकते हैं जी बाबा ये काम मत कीजिए।
लेकिन कैसा है, जो युवा जो है, जो पढ़ने लिखने वाले जो बच्चे लोग हैं, उनके ऊपर उसका इफेक्ट हो सकता है, तो उसके लिए आप मोर्चा ले सकते हैं पुलिस स्टेशन पे, पुलिस स्टेशन को जा सकते हैं, बात कर सकते हैं, करेंगे कि नहीं आप?
सामाजिक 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 हाँ जी, सामाजिक तौर पे ये सब काम करना भी चाहिए। हम लोग करने की कोशिश भी करेंगे। आने वाला दिन में सब लोग यहाँ से लेके चलेंगे पुलिस स्टेशन में, जब बाबा ये काम बंद होना चाहिए।